जय शिवराय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता आपण चाललेलो आहे आई साहेबांना घेऊन मांढरदेवीला.
नावानं चांग भले.
काळीच चांग भले, काळूबाईच्या नावानं.
येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव हा.
स्वेटर घातलेला काढला.
गरम होत होता, टोपी मला घाम यायला लागला.
ते थोडस तोरा गुंडाळा काय इकडं.
तिथंच बांधाय. रबर बघ, रबर असलं तर.
त्यालाच गुंडाळ ना कसं.
नाही.
राहू द्या अथर्व, ते कसं होणार?
अरे चांगले आहेत की गजरे.
काय करताय?
तुला काय वाटलं मी?
आई.
अं, केस मागं घ्या नाही.
बाजूला हो.
लागला बिगला नाही आपल्याला. ए बापू कुठे गेला?
पप्पू.
आहे ना, सरळ आहे ना.
चला खाली, चला, एका जागेवर थांबू नका, चला खाली.
काळूबाई सगळ्यांना एवढी आवडली की सगळेजण इथे यासाठी फक्त फोटो काढण्यासाठी इथे येतात. हे बघा, ही गर्दी बघा शकता तुम्ही, फक्त आमच्या आईचा फोटो काढण्यासाठी. हे बघा, ते गर्दी झाली फक्त तिचा फोटो काढण्यासाठी. कसं वाटतंय ऊन? तर काही आत्ता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. कसं झालं का दर्शन आपलं?
खूप छान झालेलं आहे.
खूप छान झाले, पण एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती की साधा वरती व्हिडिओ काढण्यासाठी आम्हाला फोन सुद्धा काढायला येत नव्हता, एवढी गर्दी होती. आता आम्ही मागं थांब मागं राहिलोय आणि आमची देवी पुढे गेलेली आहे, इकडे झाली पुढे गेलेली आहे. आणि आता मी मागं थांबलोय. मस्त दर्शन झाले, एक नंबर, खूप म्हणजे खूप भारी दर्शन झालं. कारण की आज शेवटचा दिवस होता आणि उद्या आहे पौर्णिमा. खूप गर्दी आहे इथे, खूप गर्दी, कारण की आज ना शेवटचा दिवस आहे आणि उद्या आहे अमावस्या, त्यामुळं आज काळूबाईच्या इथे एवढी गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आमची पण देवी आम्ही बाहेरूनच भेटून आणलेली आहे. आता ती तिकडं पुढे गेली आहे आणि आता मी रस्त्याने चाललेलो आहे. सो भारी वाटला, लय भारी वाटलं, लय मस्त दर्शन झालं, खूप भारी दर्शन झालं, खूप
खूप म्हणजे खूप खूप छान वाटलं आम्हाला. तुम्ही पण या.
आता काय आज शेवटचा दिवस असल्यामुळे काय खूपच गर्दी होती, पण मस्त दर्शन झालं, लय भारी दर्शन झालं.
हो, खूप छान आमचं दर्शन झालं.
आम्ही संपूर्ण फॅमिलीने खूप मज्जा केली, एन्जॉय केलं, खूप भारी. तर गाईज आत्ता फायनली आम्ही घरी पोचलेलो आहे. आता वाजलेत रात्रीचे नऊ. सकाळी आम्ही नऊला जाऊन आता रात्रीचे नऊ वाजता आलोय. मस्त झाला आमचा प्रवास. आई काळूबाईचं दर्शन आणि तिची यात्रा होती ती पण खूप छान झाली. आज शेवटचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी होती, पण खूप भारी दर्शन झालं. प्लीज हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.